राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रंगाचा उत्सव रंगपंचमी काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. तर रंगपंचमीच्या पर्वावर हजारो वर्षांपासून पळसाच्या फुलांपासून नैसर्गिक व सात्विक रंग बनवण्याची परंपरा आहे. तर आज आपण पळसाच्या फुलांपासून सोप्या पद्धतीने 4 प्रकारे रंग कसा तयार करता येईल ते पाहणार आहोत. केमिकल कलरने होळी खेळल्यावर त्वचा खराब होते, इन्फेक्शन होतं. तर नॅचरल रंगाने होळी खेळल्याने स्किनला कुठलीही इजा होणार नाही, इन्फेक्शन होणार नाही. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे या फुलांपासून रंग बनवला जातो. जरी पद्धत वेगवेगळी असली तरी रंग कशाही पद्धतीने तयार केल्यास रंग एकसारखाच बनतो. त्यासाठी इथे मी पळसाचे ताजे फुलं घेतले आहे, अगदी फ्रेश फुलं आहे आणि बघा रंग किती सुंदर आहे. तर आज आपण याच फुलांपासून रंग बनवणार आहोत. तर धुलीवंदनासाठी, धुळवडसाठी, रंगपंचमीसाठी नैसर्गिक पद्धतीने घरीच रंग कसा बनवायचा ते पाहूया. रंग बनवण्यासाठी आपल्याला संपूर्ण फुलाचा वापर करायचा आहे, कुठलाही फुलाचा भाग काढता कामा नये. तर हे फुलं माझ्या बागेतले आहे. 5 वर्षापूर्वी मी पळसाचं झाड लावलं होतं आणि आज त्यामध्ये सुंदर असे आकर्षक फुलं आलेले आहे. रंग बनवण्याची पहिली पद्धत, फुलं घेऊन 2 लिटर पाण्यामध्ये रात्रभर तसेच राहू देऊ आणि सकाळी ते पाणी गाळून घेऊ, म्हणजे रंग तयार. दुसरी पद्धत, फुलं 3 ते 4 तास आपण पाण्यामध्ये ठेवू. हे बघा, फुलं पाण्यामध्ये टाकता बरोबर पाण्याचा रंग बदललेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने रंग तयार करता येतो. फक्त फुलं पाण्यात घालून 30 सेकंड झाले आहे तरीसुद्धा बघा किती सुंदर केशरी रंग आला आहे. 4 तास झालेले आहे, फुलं बऱ्यापैकी मऊ झालेले आहे आणि पाण्यात थोडा अजून फुलांचा रंग उतरलेला आहे. आता आपण काय करू, यातून निम्म्या फुलांचा आपण मिक्सरमध्ये बारीक करून रंग बनवू आणि निम्मे पाण्यामध्ये उकळून रंग बनवू. आपल्याला मिक्सरमध्ये जे फुलं बारीक करायचे आहे त्या फुलांचे हे जे मागचे देठ आहे ते काढून घेऊ. हे देठ आपण पाण्यात उकळले तरी चालतील. आता फुलं मिक्सरच्या भांड्यात घेऊन थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून बारीक पेस्ट बनवून घेऊ. हे बघा, इथे फुलं मी मिक्सरमधून फिरवून घेतले आहे. पूर्वी पाट्या वरवंट्यावर वाटून रंग तयार करायचे. आता हे आपण गाळून घेऊ. त्यासाठी एक बोल घेतला आहे, त्यावर एक कापड घालू, त्यावरती हे जे फिरवलेलं फुलांचं मिश्रण आहे ते घालू.
अशा प्रकारे कपड्यावर ठेवल्यानंतर याची आपण अशी पुरचुंडी बांधून घेऊ आणि आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. बघा, पिळल्यानंतर किती सुंदर केशरी रंग आलेला आहे. तर आपला हा दुसऱ्या प्रकारचा नैसर्गिक रंग बनून तयार आहे. केशरी रंग आहे हा. एवढा रंग तुम्ही 2 लिटर पाण्यामध्ये घालून तुम्ही याचा रंग तयार करू शकता. आता तिसऱ्या प्रकारे रंग बनवण्यासाठी हे जे उरलेले फुलं आपण पाण्यात भिजत घातले होते ते आपण गॅसवर उकळायला ठेवू. साधारण हे फुलं आपल्याला 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे आणि मिक्सरमधून फिरवल्यानंतर जे फुलांचा लगदा उरला होता तो पण आपण यामध्ये घालून उकळून घेऊ. अशा प्रकारे कलर बनवल्यास हा जास्त प्रमाणात बनतो. फक्त याला उकळण्याची मेहनत आहे, पण हा पारंपरिक पद्धतीचा रंग आहे. पूर्वी चुलीवर 10-12 लिटरच्या मोठ्या पातेल्यांमध्ये अशा प्रकारे रंग बनवल्या जात होते. साधारण 15-20 मिनटं झालेले आहे. गॅस बंद करूया. तयार केलेला रंग आपण रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून घेऊ. साधारण 2-3 तास झाले आहे. बऱ्यापैकी पाणी गार झालेलं आहे. आता यातले जे फुलं आहे हाताने पिळून काढून घेऊ. दोघी हाताच्या मदतीने घट्ट पिळून घेऊ. आदिवासी बहुल क्षेत्रांमध्ये जिथे जंगल आहे आणि हे फुलं मिळतात तिथे आजही याच पद्धतीने नैसर्गिक रंग बनवला जातो. तयार रंग आता आपण गाळून घेऊ. त्यासाठी इथे मी एक काचेचं बोल घेतला आहे. त्यावरती एक पुरणाची जाळी ठेवली आहे. तुमच्याकडे जर पुरणाची जाळी नसणार तर तुम्ही कॉटनचं कापड घेतलं तरी चालेल. बघा किती सुंदर रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे हा तिसऱ्या प्रकारे रंग बनवून तयार आहे. आता चौथ्या प्रकारे रंग कसा बनवायचा तो पाहू. त्यासाठी आपल्याला झाडावरची ताजी फुलं तोडून किंवा खाली जी पडलेली असतात ती गोळा करून आपल्याला वाळवून घ्यायची आहे. आणि जेव्हाही आपल्याला याचा रंग करायचा असणार, मिक्सरमधून फिरवून पाण्यामध्ये उकळून किंवा रात्रभर भिजत घालून अशा प्रकारे आपल्याला तो रंग तयार करता येतो. तर अशा 4 सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा घरीच रंग बनवू शकतात. आता हे तर पळसाच्या फुलांपासून रंग तयार करणं झालं. तुम्ही डाळिंबाच्या सालांपासून, जास्वंदीचे फुलं, पारिजातकाचे फुलं, झेंडूचे फुलं, गोकर्णांच्या फुलांपासून निळा रंग असा तुम्ही वेगवेगळे रंग घरीच तयार करू शकतात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.